नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आता चालू आहे पितृपक्ष, मग सगळ्यांना जेवण दाखवतात आणि आज आमच्या बाबांचं पण आहे. आता बाबांना झाले 14 वर्ष, मग त्यांचं एकादशीला झालेलं ना, मग आज एकादशी आहे म्हणून त्यांचं आज जेवण ठेवलं. आणि ते मी दाखवल आईकडे गेल्यावर. आईच्या इथं बनवलेलं आहे आईने, तर आईच्या इथं गेल्यावर दाखवणार आहे. आणि इथं वाडी ठेवलेली, तो आता घेऊन गेला आहे खाली. मग आणि आमचं डेकोरेशनचं काम चालूच आहे. हे बघा, अजून चालू आहे, कधी होईल काय माहिती. आता तसंच बाकी आहे आणि कधी होईल काय माहिती. होईल करू, पण काय का माहिती नाही मला. नुसते झोप झोप झोप, नुसती झोप डोळ्यावर. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं, आमचं पण आत्ताच झालं जेवण. वडे आणि केलेलं सगळं. आणि असंच आमच्या व्हिडिओला सपोर्ट करत जावा. आमचा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, कमेंट करा. असंच आम्हाला सपोर्ट करत जावा. चला मग मी तुम्हाला दाखवते आज काय काय बनवलं आहे. इथं मी आता पान तयार करते जेवणाचं दाखवण्यासाठी. तर तो नैतिक पाणी द्यायला किती उशीर करतोय. हे आहे आमचे बाबा.
इसके लिए उतना भेज दिए.
आता त्यांना 14 वर्ष झाले.
प्रवीण दुबे को क्या देना है? प्रवीण दुबे किधर है? गाँव में. हाँ तो देगा ना, आज दूंगा ना तुझे.
आज आहे आमच्याकडे ज्या पितृचं जेवण आहे आज. इथं वडे केले, भात, आळूवडी, डाळ, वाटाण्याचा सांबारा, खीर, मिक्स भाजी, वाटाण्याची भाजी आणि हा पापड आणि हा नैतिक जिलेबी पण.
तू लाव.
क्या ज्यादा कर दिया?
तिथे असं डोक्याला.
इथं मी आता घेतलंय सगळं वाढण्यासाठी जेवण.
एवढ्या.
हाँ, मग अजून एक आहे, एक आहे.
नको बा.
ही जुनी पद्धत चुकीची पद्धत आहे.
पण घट करायला पाहिजे होता गो. काळ्या हाताने ते इथे टाक भाजी.
सर्वच बसायचं आता.
फोटो काढ, खाली कशी काढणार बारकी पाटाने तिथे ठेव.
आमचे बाबा आणि हा सोना इथे आता गंधक लावतोय. नातू आहे त्यांचा.
मैंने भी 1.5 भेजा है ना.
शाळेतून घरी राहिलाय आज.
उसके बाद देखना तू मोबाइल देखता नहीं, कुछ नहीं, खाली बड़बड़ता ज्यादा होता है.
गोड खातो म्हणून त्याला रोज मीठ लागतं भात जेवणाबरोबर.
ठीक है, जा.
सुजल कधी 2 वाजता येणार? ती बनवायची आहे.
हा, मग तिला कोणाचं सामान तुमचं का ना आम्हाला ठेवायचं आहे आमचं आम्हाला देवी पण बसवायची.
ते ऐकत नाही कसं.